सोबत भाजपा प्रवक्ते Ganesh Hake फोनलाईन वरून जोडलेले आहेत. हाके सर, आपण पाहतोय एकीकडे चंद्रकांत पाटील हे उद्धव यांची भेट घेत आहे, अनिल परब यांना पेढा देत आहेत, तर दुसरीकडची व्हिज्युअल आपण जर पाहिले तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकाच लिफ्टमधून बाहेर येतात. यावर काय आपण प्रतिक्रिया द्याल?
बघा, कुठल्याही गोष्टीचा तो योगायोग असेल, एखाद्या म्हणजे लिफ्टमधून बाहेर येणे, एकाच लिफ्टमध्ये दोघं असणे, एखाद्या वेळेला योगायोग असेल, त्या गोष्टीचा कुठल्याही पद्धतीचा राजकीय अशा पद्धतीचा संदर्भ लावून अर्थ लावणं चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, आपण जे चंद्रकांत पाटलाबद्दल बोललात तर प्रश्न असा आहे की ती काही राजकीय स्वरूपाची अशी कुठली भेट नव्हती आणि आपण त्याचे जे काही वेगळे वेगळे अर्थ काढतो, वेगळ्या कारणानुषंगाने राजा दादांनी ती उद्धवजींची भेट घेतली असेल आणि तिथं जर ते परब जर उपस्थित असतील आणि कोणी पेढे वाटत असेल तर हा पेढा त्यांना दिला असेल ते मला माहित, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला म्हणजे
हाकेजी, आपण पाहतोय की आता पदवीधरची मतदान झालेलं आहे, त्या निकालाआधीच चंद्रकांत पाटील यांनी त्यांना अनिल परब यांना पेढा दिलेला आहे, त्यावर काय म्हणाल?
दादांच्या बाबतीत असं घडत नाही प्रकार.
हा हाकेजी बोला.
हा नाही, दादांच्या बाबतीत असं घडत नाही. तेव्हा दादांनी म्हणजे आमचा उमेदवार म्हणजे पदवीधरचा असताना, किरण शेलार उमेदवार असताना त्यांचं अभिनंदन निकालाच्या अगोदर चंद्रकांत दादा असं करणं शक्य नाही. आपण मला असं वाटतं की दादाकडून अशा पद्धतीचं म्हणजे कुठल्याही पद्धतीचं म्हणजे असं घडणं शक्य नाही. तेव्हा तुम्ही काहीतरी म्हणजे वेगळ्या चुकीच्या माहितीच्या आधारावरती आपण बातम्या चालवत असता, त्यातलीच ही बातमी असावी असं मला वाटतं.
धन्यवाद गणेशजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.